एकदा स्वागत करावं.
आज बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक व बुद्ध विहार समिती पूर्णा द्वारा आयोजित ह्या 42व्या बौद्ध धर्म 22व्या बौद्ध धर्म परिषदेसाठी उपस्थित आज स्वर्गीय भदंत उपाळी थोरे यांच्या 22व्या पुण्यतिथीनिमित्त एकत्र जमलेले सर्व बौद्ध उपासक उपासिका, या ठिकाणी भगवान गौतम बुद्धांनी केवळ भारत देशामध्येच नाही तर संपूर्ण जगामध्ये आपला संदेश पोहोचवला. त्यांनी अहिंसा, करुणा आणि समानतेचा मंत्र जगाला दिला आणि त्याचाच भाग म्हणून या ठिकाणी खास दक्षिण कोरियावरून उपस्थित भिक्खू डॉक्टर ली ची रँजी, या ठिकाणी उपस्थित भिक्खू थेर इम चांगलू आणि ज्यांनी मला आत्ताच लेह लडाखला येण्याचं I welcome you on behalf of my district people. आणि ज्यांनी मला आत्ताच लेह लडाखला येण्याचं आमंत्रण दिलं ते भिक्खू संघसेना महाथेरोजी, या ठिकाणी उपस्थित आदरणीय डॉक्टर SP गायकवाडजी, आदरणीय वांग रिझमजी, स्टॅन्झिन जॉयजी, उपस्थित ज्यांच्या मार्गदर्शनामध्ये हा कार्यक्रम होतोय आणि आपल्या जिल्ह्यामध्ये नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये जे धर्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी अग्रेसर असतात ते भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरोजी, सचिव ॲडव्होकेट महेंद्र गायकवाडजी आणि ज्यांच्या सोबत मी पहिल्यांदा आपल्या ह्या बुद्ध विहारामध्ये आली होती ते आमचे बंधू सिद्धार्थ हत्तीअंबेरेजी, या ठिकाणी उपस्थित प्रकाशदादा कांबळेजी, उत्तम दादा खंदारे, ॲडव्होकेट हर्षवर्धन गायकवाडजी, दादाराव पंडितजी, ॲडव्होकेट धम्मा भैया जोंधळेजी, मास्टर अनिल कांबळेजी, राम भालेरावजी, RK Gaikwad साहेब, तसेच आमचे बंधू डॉक्टर सुनील तुरुकमानेजी, भीमरावजी वायवळ, मिलिंदजी घुसळे, प्राध्यापक मोरे सर, उपस्थित भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष नरहरी ढोणेजी, आमचे भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष प्रशांत कापसेजी, आमचे बंधू विजय कराडजी, अग्रवालजी, बळीरामजी, सुनील डुब्बेवारजी, बळीराम कदमजी, कपिल कदमजी, अनंता पारवेजी, बनसोडेजी, रंगनाथ सोळंकेजी, अजय ठाकूरजी, दादाजीराव भोसले, आणखीन कुणाचं नाव घ्यायचं असेल तर मी क्षमा मागते, आणि जमलेले सर्व उपासक उपासिकांना. खरं तर आजच्या जगाला बघा, तथागत गौतम बुद्धांनी एवढ्या वर्षापूर्वी शांतीचा, समानतेचा, अहिंसेचा आपल्या सर्वांना संदेश दिला, तरी देखील आज जगामध्ये तथागत गौतम बुद्धांच्या संदेश आणि त्यांच्या विचार आचरणात आणण्याची मोठ्या प्रमाणामध्ये गरज आहे आपल्याला, असं वारंवार बघायला मिळतं. आत्ताच डॉक्टर उपगुप्त महाथेरोजी सांगत होते की पंचशीलातील 5 सूत्र काय काय सांगतात आपल्याला, की जीव हिंसा न करणे, चोरी न करणे, व्याभिचार न करणे, असत्य न बोलणे, नशा सेवन न करणे. भगवान बुद्धांनी आपल्या धम्माच्या शिकवणीत जे 4 मुख्य तत्व दिले आहेत त्यामध्ये जीवन दुःखमय आहे, दुःखाला कारण असते, दुःख संपवता येते आणि दुःख संपवण्यासाठी अष्टांगिक मार्ग अनुसरावा लागतो. आपल्याला आज बघा, जेव्हा जग हे जळतंय, आपण बघतो रशिया युक्रेनमध्ये काय चालू आहे, आज इस्रायल हमासमध्ये काय चालू आहे, या सगळ्या गोष्टी होत असताना आपल्याला विचार पडतो की खरंच आज देखील गौतम बुद्धांनी दिलेल्या शिकवणी अंगीकारणं हे गरजेचं आहे. धम्माची गरज कशासाठी आहे? धम्माने आपल्याला काय शिकवण दिलेली आहे? तर आपल्याला समानतेसाठी बुद्ध धर्म आज पाहिजे. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्या देशाला दिलं, आम्ही ब्रिटन म्हणतो आमचं जी लोकशाही आहे ती जगातली सर्वात जुनी लोकशाही आहे, पण आपल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान, लिखित संविधान ब्रिटनमध्ये आज देखील नाही, जे आपल्या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिले.
आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो अधिकार समानतेचा दिला,
अरे कोण लेझर कोण मारतंय, चमकवतंय कोण मुलं, लाईट चमकू.
स्त्री पुरुष समानतेचा दिला आणि खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळेच आज मी या ठिकाणी पालकमंत्री आहे असं मला वाटतं. आणि त्यांनी महिलेला सुद्धा पुरुषाबरोबर समान हक्क अधिकार दिले. आपले महाथेरोजी म्हणले की देवगाव फाट्यावरती आम्ही त्या ठिकाणी गौतम बुद्धांची मूर्तीचं अनावरण केलं आणि तेव्हा भिक्खू संघाच्या आशीर्वादाने त्याच कार्यक्रमाच्या वेळेस, लोकार्पणच्या कार्यक्रमाच्या वेळेसच मला फोन आला आणि भारतीय जनता पार्टीची जिंतूर विधानसभेची उमेदवारी त्या कार्यक्रमामध्ये जाहीर झाली. आणि भिक्खू संघाच्या आशीर्वादाने त्या मंचावरून भिक्खू संघाच्या आणि सर्व बौद्ध उपासक उपासिकांच्या समोर माझ्या बाबांनी आवाहन केलं होतं की माझ्या लेकीला आपण आशीर्वाद द्या, जेणेकरून माझ्या बाबांनी जी 40-50 वर्ष जिंतूर सेलूकरांची सेवा केली ती सेवा यापुढे सुद्धा करता येईल. आणि त्या दिवशी मिळालेल्या आशीर्वादाच्या जोरावरती आज या राज्यामध्ये राज्यमंत्री म्हणून मी तुमच्या आशीर्वादाने काम करत आहे. पण आपण बघितलं काही लोक संविधानाचा किंवा बौद्ध धर्माच्या आपल्या लोकांचा वापर स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी करतात. नुसतं म्हणले संविधान हटवणार हटवणार हटवणार, पण ज्यांनी स्वतः 82 वेळा संविधानामध्ये बदल केले त्यांनी अशा खोट्या अफवा फिरवण्याची पसरवण्याचं काम नाही. तुम्हाला कदाचित माहिती नसणार, आपल्या देशाचं वैभव आपण ज्यांना पूजतो ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जेव्हा लोकसभेमध्ये पराभूत झाले तेव्हा पंडित जवाहरलाल नेहरूंनी त्यांच्या मैत्रिणीला लंडनला पत्र लिहिलं की आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पराभूत केलं, असं आनंदाने पत्र लिहिलं. नेहमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करण्याचंच काम या लोकांनी केलं आणि उगाच पुतना मावशीचं प्रेम दाखवून स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्याचा ही मंडळी प्रयत्न करतात. ह्याची सुद्धा जाणीव आपण ठेवली पाहिजे. आज मला सांगायला आनंद होतोय की या ठिकाणी आत्ताच मला आपले लडाखचे भिक्खू संघसेना महाथेरोजींनी मला सांगितलं की तुमचे मुख्यमंत्री जे आत्ता सुद्धा मुख्यमंत्री आहेत ते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी लडाखला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभा केलाय आणि ते चॉपरने आले होते आणि तुम्ही तिथे येऊन भेट द्या, हे आमंत्रण मला भिक्खू संघसेना महाथेरोजींनी दिलेलं आहे. मैं बता रही हूँ इनको कि जो आपने मुझे अभी बताया कि हमारे अभी के मुख्यमंत्री यहाँ के देवेंद्र फडणवीस सर ने डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर का वहाँ पे पुतला लद्दाख में बिठाया है, वहीं पे नहीं, तर लंडनचं सुद्धा स्मारक बनवण्याचं काम बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांची समाधी करण्यासाठी चांगलं ठिकाण सुद्धा ह्या लोकांना कधी देता आलं नाही. पण जेव्हा या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी झाले तेव्हा त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचं राहतं घर सुद्धा स्मारक म्हणून जाहीर केलं. आणि नेहमीच मोदीजी जेव्हा जेव्हा संसदेमध्ये गेले तेव्हा तेव्हा संविधानाचं सन्मान वाढवण्याचं काम मोदीजींनी केलं. आणि आता देखील आम्ही संविधान गौरव वर्ष हे आपण या ठिकाणी साजरं करतोय. संविधानाला नेहमी आदर सन्मान देण्याचं कामच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी व प्रत्येक जण या ठिकाणी करत आहे. मला सांगायला आनंद होतो, आपला हा जो कार्यक्रम या ठिकाणी होत आहे ह्या परिसराला सुद्धा पहिल्यांदा या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाल्यानंतर त्यांनी आपल्या इथं जे लायब्ररी इथं आपण वाचनालय, अद्ययावत वाचनालय तयार केलेलं आहे आणि त्यातून अनेक जण मोठमोठ्या पदांवर कार्यरत झालेले अधिकारी झालेले असं मला सांगण्यात आलं. ते वाचनालय सुद्धा भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या राज्याचे जेव्हा झाले त्यांनी 1 करोड रुपये एवढा निधी बडोले साहेबांच्या माध्यमातून आपल्याला दिला आणि ती लायब्ररी या ठिकाणी कार्यान्वित आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व हे नेहमी सर्वांना सोबत घेऊन चालतं आणि त्यातल्या त्यात आपल्या विश्वाला, आपल्या देशाला महान काम करून गेलेले आपले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, त्यांनी दिलेलं संविधान याप्रमाणे काम करण्याचा प्रयत्न सातत्याने भारतीय जनता पार्टीचे नेते मंडळी करत असतात आणि त्यांचीच कार्यकर्ती म्हणून आपल्या सगळ्यांच्यासाठी सुद्धा भिक्खू महाथेरोजींनी सांगितलं, यात्री निवाससाठी 5 करोड, बुद्ध विहारसाठी 3.5 करोड, फूट ओव्हर ब्रिजसाठी पैसे, हे सगळ्या गोष्टी पालकमंत्री म्हणून मी करण्याचा आपल्याला शब्द देते की प्रामाणिकपणे मी प्रयत्न करेन की आपलं हे पूर्ण. त्याचबरोबर आम्ही आता नव्यानं जे देवगाव फाट्या इथं विकसित करतोय ते आपलं बुद्ध विहार देवगाव फाट्याचं बोरी ह्या विकसित करण्यावर माझा भर असेल, मी प्रामाणिक प्रयत्न करेन. एवढंच नाही तर आपण जी जी काही कामं माझ्याकडे घेऊन याल ती कामं करण्यात प्राधान्यानं मी न्याय देईल, प्राधान्य देईल तर आपल्या सगळे कामं पूर्ण करण्यासाठी. आणि आपल्याकडनं आज हा जे काही धम्म परिषद, बौद्ध धम्म परिषद इथे होत आहे, निश्चितच अशा परिषदांचं गरज या आपल्या सगळ्या समाजाला आहे, कारण वारंवार आपल्याला तथागत गौतम बुद्धांची शिकवण, त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले विचार अंगीकारणं आणि त्याची वारंवार उजळणी होणं हे गरजेचं आहे. म्हणून आपल्या परिषदेला मी शुभेच्छा देते, आपले मनापासून आभार मानते आणि जमलेल्या सर्व उपासक उपासिकांना सुद्धा त्यांच्या आयुष्यात सुख, समाधान, शांती, आनंद सातत्याने राहो ह्या शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद. जय भीम.
धन्यवाद. मेघना दिदी यांनी आश्वासित केलेलं आहे आणि आता जिल्ह्याचे पालकमंत्री झाल्यामुळे जुने लोक म्हणत होते की घरचा वाड्या पाहिजे, तसं आम्हाला आता बाळू घरचा वाडा मिळालेले आहे. त्यामुळे निश्चितपणाने आम्हाला आशा आहे की जेवढे काही धार्मिक सामाजिक आपले काम आहेत, समाजाचे काम आहेत.